नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांना आतुरता असतेच की आपल्या सर्वांचा लाडका बाराबिंद केसरी बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, बकासूर सध्या आरामावरतीच आहे, परंतु येत्या 14 तारखेला जोगवडीचं मैदान आहे, त्या मैदानामध्ये आपला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. पायऱ्याबद्दल अद्याप अपडेट नाही, परंतु 18 तारखेला जे चिंचालीला मैदान आहे उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या नियोजनामध्ये, तर मित्रांनो त्या मैदानात कंदूरचा राजा आणि बकासूर पळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आतुरता आहे ती मथुरची. मथुर थोडा आजारी आहे. 14 तारखेच्या मैदानात तर वाटत नाही, परंतु चिंचाळीच्या मैदानात मथुर दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. अपडेट आलीच तर नक्की सांगेल किंवा शिवमदांना कॉल करून नक्कीच मी अजून एक व्हिडिओ बनवेल, परंतु 18 तारखेच्या मैदानात मथुर येण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.